सन्मान महिलांचा, जिजाऊ सावित्री रमाईच्या लेकींचा. आदेश बांदेकर सादर करीत आहेत मजेशीर खेळ, किस्से, गप्पा, गाणी यांचा धमाल संगीतमय स्पर्धात्मक चटपटीत प्रश्नोत्तरांचा आणि बक्षिसांची लयलूट असणारा कौटुंबिक कार्यक्रम. आयोजक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, कर्जत खालापूर तालुका आणि समस्त शिवसैनिक. शनिवार दिनांक तीन फेब्रुवारी सायंकाळी चार वाजता. स्थळ पोलीस मैदान, कर्जत, जिल्हा रायगड. आपले आसन ॲडव्हान्स बुकिंग करण्यासाठी आपलं नाव आणि पत्ता हा शिवसेना कर्जतवरील व्हॉट्सअप नंबरवर पाठवा. नऊ एक आठ सात नऊ तीन सात आठ चार सात पाच सात आठ चार दोन एक पाच दोन एक शून्य एक एक. स्वागतोत्सुक नितीन नंदकुमार सावंत, उपजिल्हा प्रमुख, कर्जत खालापूर विधानसभा, गटनेता नगरसेवक, कर्जत नगर परिषद. ठाकरे गटाचे नेते नितीन सावंत यांनी कर्जत खालापूर या मतदारसंघात क्रिकेटच्या सामन्यांचं आयोजन केलं जाणार आहे. त्या दृष्टीनं तयारी त्यांनी सुरू केली आहे. असे क्रिकेटचे भव्य दिव्य सामने आयोजित करून ग्रामीण भागातील खेळाडूंना वाव देण्याचा प्रयत्न नितीन सावंत यांच्याकडून करण्यात येणार आहे. तसंच क्रिकेटच्या बरोबर कबड्डीचे सामने सुद्धा आयोजित नितीन सावंत यांच्याकडून केले जाणार आहेत. त्या दृष्टीनं नितीन सावंत यांनी कार्यक्रमाचं आयोजन टप्प्याटप्प्यावर ते करताना दिसून येत आहे. त्यामुळे नितीन सावंत यांनी सुद्धा आता कार्यक्रमांमुळे कार्यक्रमासाठी उडी घेतलेली दिसून येते. त्यामुळे कर्जत खालापूरच्या जनतेला मनोरंजन करण्याचं काम नितीन सावंत यापुढे करणार आहेत. त्यामुळे नितीन सावंत यांनी कर्जत खालापूर या भागात आता लक्ष द्यायला सुरुवात केली आहे. विकासनामा, कर्जत.